हॅलो, तर आज मी माझ्या शाळेचा अनुभव तुम्हाला सांगणार. माझी शाळा प्रायव्हेट हायस्कूल, 100 वर्ष जुनी शाळा आणि मला या शाळेत शिकल्याचा अत्यंत अभिमान वाटतो, कारण सगळेच इंग्लिश मीडियममध्ये शिकतात, पण मी मराठी मीडियममध्ये शिकले. सेमी इंग्लिश पण शिकले. गणित आणि विज्ञान हे दोनच काय ते विषय इंग्रजी, बाकी सगळे विषय मराठीत. पण शिकताना, शाळेत असताना जी मजा केली ती इतर कुठेच नाही. शाळेत असताना जो बेस पक्का होतो तो इतर कुठेच होत नाही. शाळेतले लेक्चर्स बंक करायचे असले तर टॉयलेटमध्ये जाऊन लपायचं. बरं, तिथे त्या घाणेरड्या मुतारीचा वास येत असतो तरीसुद्धा तो घ्यायचा, पण तिथे लपायचं. मधली सुट्टी झाली की सरळ खेळायला पळायचं. छोट्या सुट्टीत पटापटा डबा संपवायचा आणि मोठ्या सुट्टीत बाहेर अक्षरशः पायाला भिंगरी लागल्यासारखं ग्राउंडवर हुंदडायचं. ऑफ लेक्चर असले की ऑफ लेक्चरमध्ये आलेल्या कुठल्याही शिक्षकांना खेळायला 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 असं म्हटलं की तेही म्हणायचे, जाऊ दे बाबा, जावा खेळायला. आणि 11 ते 5 शाळेत कंटाळा यायचा की काय, सकाळी 9 9:30पर्यंत आवरायचं, 10ला जेवायला बसायचं, 10:15 10:30ला मामा यायचे, ते गर्दीतनं रिक्षातनं जायचं आणि 5 वाजेपर्यंत थांबायचं. पण आमच्या शाळेच्या गेटच्या बाहेर एक मावशी बसायच्या, त्यांच्याकडून हळूच पैसे टाकून खायला घेण्याची मजा असायची ना, ती कशातच नव्हती. किंवा रंगपंचमीला पाणीपंचमी आहे म्हणून त्या दिवशी साजरी करायची, पाणी उडवून ओलं करायचं, भिजवायचं, ही जी मजा असायची ना ती कशातच नव्हती. आम्ही चोरून खायला घेऊ नये म्हणून पत्रे लावले होते, तरीसुद्धा आम्ही वेगवेगळ्या कृत्या करून खायला घ्यायचो. आणि वर्गात लेक्चर चालू असताना आमचं तोंड मात्र कायम कुरुम कुरुम चाललेलं असायचं. शिक्षकांनी बघितलं की खाली वाकायचं. प्रत्येकाला सगळ्यांच्या खोड्या माहीत असायच्या. फॅन कोण लावणार, कोण बंद करणार, बरं कोणाला फॅन हवा आहे कोणाला नको, ह्याच्यावरून भांडणात तर कायम पहिल्या नंबरला मी असायचे. अभिमानाने सांगण्याची गोष्ट नाही आहे, पण खोडकरपणा जो असतो त्या वयात तो प्रत्येक ठिकाणी माझ्या ह्याच्यात होता. आणि 6 महिन्यातनी एकदा तरी आईबाबांना कायम फोन यायचा मुख्याध्यापकांचा की ऋतुजानी आज हा खोडकरपणा केला, ऋतुजानी आज ते केलं. पण तरी मजा असायची. पण कधीही माझा या मार्कांवर परिणाम होऊ दिला नाही. 10वीच्या बोर्डात पण उत्तम मार्क मिळवले, सगळे शिक्षक छान होते, सगळ्यांशी बॉन्डिंग छान होतं आणि बेसिकली शाळेत जायला आवडायचं, कारण ही शाळा 100 वर्ष जुनी आहे. समोर केशवराव भोसले नाट्यगृह होतं. मी कधी कधी लेक्चर बंक करायचे, बॅग ठेवायचे आणि बिंदास जाऊन नाटकं बघून यायचे. ही जी काही मजा आहे ना ती खरंच शालेय वयातनं पुढं गेलं की कुठेही मिळत नाही.
असो, पण शाळेत अभ्यास, दंगा, मस्ती, युनिफॉर्म जे काही होतं ते सगळं भारी होतं. 5ला शाळा सुटली, घंटा वाजली की ते घोड्यासारखं पळायचं सुटत घरी, ते इकडं तिकडं कुठंही नाही. दुसऱ्या दिवशी डिरेक्टली शाळेत येऊनच अभ्यासाच्या नावाने तर म्हणजे घरचा पाठ, गृहपाठ, प्रोजेक्ट सगळ्याच्या नावाने शंका असायचा. शाळेत गेल्यावर मार खाल्लाय, कित्येक वेळा ओरडा खाल्लाय, पण कधी काही वाटलेलं नाही. हां, पण ज्यावेळी जे पूर्ण पाहिजे त्यावेळी ते पूर्ण असायचं. असो, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गमती जमती असतात. तुम्हालाही काय शाळेतल्या गमती जमती आहेत ते मला नक्की सांगा. पुढच्या विषयात कॉलेजच्या गमती जमतींवर बोलूया. तोपर्यंत तुम्हीही आठवून ठेवा तुमच्या शाळेच्या गमती जमती आणि माझ्याशी शेअर करा. ओके. आणखीन मी खूप काही काही केलंय, सविस्तर एकदा बोलू, पण नाम तो याद रखना पडेगा. दी प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीचे प्रायव्हेट हायस्कूल, 100 वर्ष जुनी शाळा आहे. हा, बाय बाय.